मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 12 तारखेच्या भागामध्ये मानिनी डायरेक्ट काव्याला विचारायला येते की तिचं खरंच अजूनही कोणासोबत लफडं आहे का? आणि आजच्या भागात त्यामुळे खूपच राडा झाला आहे. नेमके होतं काय, काव्या तिचं आवरत असते आणि त्यावेळेस मानिनी तिथे येते आणि तिला म्हणते, मंगळसूत्र पक्क ठेवण्यासाठी जुन्या प्रेमाची गाठ सोडावी लागते. काव्याला काहीच कळत नाही काय बोलते ते. मग मात्र मानिनी डायरेक्टच मुद्द्याला हात घालते, म्हणते मला असं कळालंय की तुझं लग्नाआधी एक प्रेम प्रकरण होतं आणि लग्नानंतर सुद्धा ते प्रेम प्रकरण चालू आहे. हे ऐकल्यानंतर मात्र काव्या शॉकमध्येच जाते. मानिनी सगळं सांगते की बाबा मला तुमचं लग्न कसं झालं ते सगळं माहिती आहे आणि तुझं आधी प्रेम प्रकरण असेल माझी काही हरकत नाही, मात्र माझा मुलगा पार्थ त्याचं पण तुझ्यासारखंच झालं ना, आणि आपल्याकडे फक्त मुलीची बाजू समजली जाते, पण मुलाचं काय, मुलं बोलत नाही बिचारे, सगळे मनावर दाबून ठेवतात. माझ्या पार्थने तुझं रुसवं फुगणं टोमणे वगैरे सगळं फुलासारखं झेललंय आणि त्याचा हा प्रेम तू दुबळेपणा समजू नकोस. मी त्याची आई म्हणून तुला विचारते, तुझं अजूनही कुणासोबत लफडं वगैरे आहे का? मग मात्र काव्या जाम चिडते. मग मात्र काव्या मानिनीला म्हणते की लग्नाच्या वेळेस माझं भूतकाळ कोणीही विचारलं नाही आणि कोणी जाणून घ्यायचा प्रयत्न पण केला नाही, त्यामुळे आत्ता पण तो अधिकार कोणाला नाही की कोणी माझा भूतकाळ विचारावा. मात्र मानिनी म्हणते मी कोणीही नसून तुझ्या नवऱ्याची आई म्हणजे तुझी सासू आहे. मग मात्र काव्या तिला म्हणते, मग माझ्या जागी तुमची मुलगी असती तर काय केलं असतं तुम्ही? मग ती म्हणते मी कान पडून तिला विचारलं असतं. मग काव्य म्हणते विचारा ना, आत्ताच तर विचारा, ठणकून विचारा मला की माझं कोणासोबत लफडं आहे का? आणि मी माझ्या आईवडिलांची शपथ घेऊन सांगते की लग्नाआधी माझं लफडं होतं, एका मुलावर माझं प्रेम होतं, मात्र आता लग्नानंतर माझं कुणासोबतही प्रेम प्रकरण नाही आहे. हे ऐकल्यानंतर मात्र मानिनी थोडी शांत होत आहे. मग काव्य तिला पुढे म्हणते की तुम्ही ना मला अर्धवट माहितीचे आधारे विचारायला आलात, तुम्ही एक गोष्ट विसरता की मी काव्या आहे, काव्या. जर माझं काही चूक असेल ना तर मी स्वतःच माझं स्वतःचे कान धरले असते आणि समोरच्या माणसाची नाक रडून माफी मागितली असते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर माझ्यावर कोणी आरोप केला ते पण माझी चुकी नसताना, तर मी कोणालाही सोडत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, या धमकीवर आजचा हा भाग संपतोय. म्हणजे उद्याच्या भागामध्ये पुढे काय घडतं जाणून घ्यायची उत्सुकता तुमची इतकी मला पण आहे, पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काव्य आवडत असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.